वानखेडे स्टेडियम, मुंबई इंडियन्सचं होम ग्राउंड. मुंबईला जिंकायला बारा बॉल बहात्तर हवे असतील तरी वानखेडेवरच्या मुंबई फॅन्सला बारा सिक्स बसण्याची खात्री असते. पण याच वानखेडेवर मुंबई इंडियन्सच्या मॅचवेळी मुंबई इंडियन्सच्याच कॅप्टनची चेष्टा झाली. इतकी चेष्टा झाली की संजय मांजरेकरला फॅन्सला शांत राहा म्हणून सांगावं लागलं. एवढं करून मुंबई इंडियन्सनं या सीझनची सलग तिसरी मॅच हारली आणि सगळ्या फॅन्सनं मापं काढली मुंबईचा नवा कॅप्टन हार्दिक पंड्याची. त्यात राजस्थान विरुद्धची मॅच झाल्यानंतर एक नवी चर्चा झाली, हार्दिक पंड्याच्या जागी रोहित शर्मा मुंबई इंडियन्सचा कॅप्टन होऊ शकतो का? या चर्चांना फक्त फॅन्समुळे हवा मिळाली असं नाही, तर माजी क्रिकेटर मनोज तिवारीनं मुंबई इंडियन्सचे मॅनेजमेंट असा निर्णय घेऊ शकते असं विधान केलं. पण रोहित शर्मा खरंच पुन्हा एकदा मुंबई इंडियन्सचा कॅप्टन होऊ शकतो का? चर्चांच्या पलीकडे शक्यता काय आहेत पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. I P एलचा हा सीझन सुरू झाल्यापासून मुंबईच्या मॅचमध्ये काय झालं आणि मॅच नंतर काय झालं हा सगळा पिक्चर न हललेल्या दुनियेनं पाहून झालाय. त्यामुळं आपण थेट मुद्द्यावर येऊ. रोहित पुन्हा मुंबईचा कॅप्टन होऊ शकतो का? तर यात एक गोष्ट समजून घ्यावी लागते, ती म्हणजे हार्दिक पंड्याला कुठल्या परिस्थितीमध्ये कॅप्टन केले. हार्दिक मुंबईचा कॅप्टन झालाय ट्रान्झिशन फेजमध्ये, मुंबईचा फ्युचर प्लॅन म्हणून. पुढच्या वर्षीच्या I P L आधी मेगा ऑक्शन होणार, म्हणजेच मुंबईला फक्त चार प्लेयर्स आपल्यासोबत ठेवता येणार. आता दोन हजार बावीसच्या I P L आधी मेगा ऑक्शन झालं होतं, त्यावेळी मुंबईनं रोहित, बुमरा, पोलार्ड आणि सूर्या हे चार प्लेयर रिटर्न केले. पण यामुळेच त्यांच्याकडून हार्दिक आणि कृणाल पंड्या निसटले. ईशान किशनला पंधरा कोटी देऊन टीम मध्ये परत घ्यावं लागलं. मुंबईचं सेट झालेलं गणित, त्यांची कोर टीम तुटली. आता पुढच्या वर्षीच्या मेगा ऑक्शन वेळी मुंबई बुमरा, सूर्या आणि तिलक वर्मा या तिघांना रिटर्न करणार हे नक्की, कारण हे तिघं पुढची तीन वर्ष तरी खेळणार आहेत. पण हेच गणित रोहितच्या बाबतीत नाहीये. जर रोहित रिटायर होणार असेल, चार जण सोडून बाकीची प्लेइंग इलेव्हन बदलणार असेल तर मुंबईचं पुन्हा एकदा ट्रान्झिशन होणार आणि तेच स्मूथली व्हावं म्हणून हार्दिक पंड्याला कॅप्टन्सीची जबाबदारी देण्यात आली. हार्दिक पुढची दहा वर्ष मुंबई इंडियन्सला लीड करू शकतो ही गोष्ट डोक्यात ठेवून. विशेष म्हणजे मुंबई इंडियन्सनं हीच गोष्ट रोहित शर्मा सोबत केली होती. कधी? तर रोहित पहिल्यांदा मुंबई इंडियन्सचा कॅप्टन झाला तेव्हा. दोन हजार तेरा मध्ये मुंबई इंडियन्सचा कॅप्टन होता रिकी पॉन्टिंग. पण पॉन्टिंगनं कॅप्टन्सी सोडल्यावर मुंबईचा कॅप्टन म्हणून नाव चर्चेत आलं हरभजन सिंगचं. मुंबईच्या पहिल्या मॅच पासून भज्जीनं पर्यायी कॅप्टन म्हणून जबाबदारी पार पाडली होती. सचिननं कॅप्टन्सी सोडल्यावर दोन हजार बारा मध्ये भज्जीच मुंबईचा कॅप्टन होता. त्यामुळं पॉन्टिंग नंतरचा टीम मधला सिनियर प्लेअर म्हणून भज्जीचं नाव चर्चेत आलं. पण मुंबईच्या मॅनेजमेंटनं तेव्हा फॉर्म मध्ये असलेल्या नवख्या रोहित शर्माला कॅप्टन्सी दिली, कारण भज्जी पुढची दोन तीन वर्ष तरी खेळेल, पण रोहित मुंबईचा कॅप्टन झाला तर तो पुढच्या दहा वर्षांसाठी खेळेल हे गणित मुंबईनं लावलं. आणि त्याच वर्षी रोहितनं मुंबईला I P L आणि चॅम्पियन्स ट्रॉफी दोन्ही जिंकून दिलं. आणि आता हेच गणित मुंबईच्या मॅनेजमेंटनं रोहितला बाजूला करून हार्दिक सोबत आखलंय. पण रोहित शर्मा टिकला ते ट्रॉफी जिंकल्या म्हणून, फेल झाला असता तर कॅप्टन बदलला असताच की. आता आला मेन मुद्दा, I P L मध्ये कॅप्टन फेल गेला तर बदलतात होय? तर उत्तर आहे हो. खोटं वाटत असलं तर दोन मेन उदाहरणं सांगतो. पहिलं लेटेस्ट वालं चेन्नई सुपर किंग्स. दोन हजार बावीस मध्ये चेन्नईनं रवींद्र जडेजाला कॅप्टन केलं, त्यांना धोनीचा वारसदार मिळाला असं बोललं जाऊ लागलं. पण जडेजा आणि चेन्नई दोघंही फेल गेले आणि चेन्नईनं त्याच सीझनमध्ये पुन्हा एकदा धोनीकडेच कॅप्टन्सी दिली. आणि दुसरं उदाहरण स्वतः मुंबई इंडियन्सचं. दोन हजार तेराच्या सीझनला मुंबईनं रास पैसा मोजत रिकी पॉन्टिंगला टीममध्ये घेतलं, त्याला टीमची कॅप्टन्सी दिली. पण पॉन्टिंगच्या नेतृत्वात मुंबईनं पहिल्या सहा पैकी तीन मॅचेस हरल्या. त्यात राजस्थान आणि दिल्ली विरुद्धच्या मॅचेस तर मोठ्या फरकानं हरल्या, तरी फार खळबळ झाली नव्हती. पण पॉन्टिंग स्वतः कॅप्टन्सीवरून बाजूला झाला, त्यानं क्रिकेटमधूनही रिटायरमेंट जाहीर केली आणि मुंबईला नवा कॅप्टन मिळाला रोहित शर्मा. मग याचा अर्थ कॅप्टन्सी बाबत असं घडू शकतं का? तर घडू शकतं की. पण असं मुंबई इंडियन्समध्ये रोहित शर्मा सोबत घडू शकतं का? तर नाही. याचं पहिलं कारण म्हणजे हार्दिक पंड्याला मिळणारे चान्स. मुंबईच्या मॅनेजमेंटनं हार्दिकला घेतलंय तेच रोहित शर्माची रिप्लेसमेंट म्हणून. त्यात तो येण्यासाठी I P L मधलं सगळ्यात मोठं डील झाल्याच्या बातम्या आल्या. ट्रेड विंडोच्या पलीकडे शंभर कोटींचं डील झाल्याची चर्चा आली. अर्थात विषय फक्त पैशांचा नाहीये, मुंबईनं हार्दिकवर विश्वास दाखवलाय. हार्दिकनं गुजरातचा कॅप्टन म्हणून स्वतःच्या कॅप्टन्सीबद्दल आणि ओव्हरऑल I P L मध्ये स्वतःच्या खेळाबद्दल क्षमता सिद्ध केली आहे. त्यामुळं मुंबईचं मॅनेजमेंट त्याला संधी देत राहणार. मागच्या तीन सीझनमध्ये रोहितला फक्त एकदाच प्ले ऑफ गाठता आलेत. ही गोष्ट हार्दिकला मिळणारे चान्सेस वाढवणार. त्यामुळं मुंबईचं मॅनेजमेंट हार्दिकला कॅप्टन्सी सोड असं सांगण्याची शक्यता अत्यंत कमी आहे. त्या टीम म्हणून पहिल्या काही मॅचेस हरल्यानंतरही कमबॅक करण्याची ताकद मुंबईकडे आहे. त्यामुळं हा डाव यावर्षी तरी हार्दिकवरच खेळला जाणार. रोहितला मिळाले तसे चान्स हार्दिकलाही मिळणार. दुसरा आणि महत्वाचा मुद्दा म्हणजे हार्दिकनं कॅप्टन्सी सोडलीच तरी मुंबईकडे असणारे लॉंग टर्म पर्याय. रोहितच्या जागी हार्दिक पंड्या कॅप्टन झाला तेव्हा फक्त रोहित शर्मा दुखावला गेला नव्हता, आणखी दोन प्लेयर्सच्या इंस्टाग्राम स्टोरी चर्चेत आल्या होत्या, जसप्रीत बुमराह आणि सूर्यकुमार यादव.
बुमराह दोन हजार तेरा पासून मुंबई इंडियन्स कडूनच खेळतोय. मुंबईला पाच ट्रॉफी जिंकून देण्यात त्याचा महत्वाचा रोल आहे आणि अगदी पुढची दहा वर्ष खेळला नाही तरी आणखी एक मेगा ऑक्शन येईपर्यंत बुमराह किल्ला लढवू शकतो. हे सूर्यानं I P L खेळायची सुरुवात मुंबई इंडियन्स मधून केलेली दोन हजार अकराला. त्यात सूर्या मूळ मुंबईचा, त्यामुळे त्याची दावेदारी ही पक्की होते. सूर्या कोलकात्याकडून दोन हजार अठरा मध्ये मुंबईकडे आल्यानंतर मुंबईचा हुकमाचा एक्का बनला आणि साहजिकच कॅप्टन्सीचा पर्यायही परफॉर्मन्स सोबतच महत्वाची ठरली या दोघांची मुंबई इंडियन्स बद्दल असलेली लॉयल्टी. पण तरीही मॅनेजमेंटनं हार्दिकला आणलं, पण हार्दिक नसेल तर रोहितच्याही आधी या दोघांचा नंबर फिक्स लागतोय. त्यामुळं रोहित शर्मा मुंबईचा कॅप्टन म्हणून दिसू शकतो, पण जर एखाद्या मॅचमध्ये हार्दिक, बुमराह आणि सूर्या हे तिघही अवेलेबल नसतील तरच, म्हणजे अगदी कदाचित लॉंग टर्मचा चान्स हुकल्यात जमाच. त्यामुळं थोडक्यात सध्या तरी हार्दिकलाच किल्ला लढवावा लागेल आणि त्याच हार्दिकला चिडवणाऱ्या फॅन्सला शांत करणाऱ्या रोहित शर्माला आपला प्राईम फॉर्म मिळवावा लागेल, तर कुठं मुंबई सहावी ट्रॉफी जिंकताना दिसेल. नाहीतर हा सीझन रोहित कॅप्टन असताना तर जिंकलो असतो याच इमॅजिनेशनवर मुंबई इंडियन्सच्या फॅन्सला तरी काढावा लागेल.